नांदेड लोकसभा मतदारसंघात 23 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. नांदेड लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक दुसऱ्या टप्प्यात होणार असून यात निवडणूक लढवण्यासाठी एकूण 92 उमेदवारांनी आपली उमेदवारी दाखल केली होती. यात अर्ज छाननीत 8 उमेदवारांचे अर्ज बाद झाले होते. त्यानंतर उमेदवारी मागे घेण्याची प्रक्रिया चालू झाल्यानंतर आज शेवटच्या दिवसापर्यंत एकूण 43 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतली असून आता नांदेड लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण 23 उमेदवार रिंगणात राहणार असल्याचं जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली आहे माहिती.
नंतर 66 उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र हे त्या ठिकाणी वैध होते आणि या 66 उमेदवारांपैकी 43 उमेदवारांनी विहित जो मुदत होती त्यामध्ये माघार घेतली आणि त्यामुळे आता 23 उमेदवार 23 एवढे कंटेस्टिंग कॅन्डिडेट म्हणून आज नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये रिंगणामध्ये आहेत. या सर्व उमेदवारांच्या अनुषंगाने आपण चिन्ह वाटपाची प्रक्रियासुद्धा त्यांच्यासमोर पूर्ण केलेली आहे. त्याचे यादी आणि चिन्ह हे आपण लवकरच थोड्या वेळात मान्यता मिळाल्यावरती आयोगाची हे सर्वांसोबत आम्ही शेअर करू. त्याचबरोबर खर्चाच्या विषयी त्यांची आज एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे की खर्चाचा हिशोब कशा पद्धतीनं द्यायचा, त्या बाबतीत काय काय बंधनं आहेत किंवा कसल्या प्रकारच्या काही रिपोर्ट्स त्यांना तयार करावे लागतील. याशिवाय आपले सर्व जे निवडणुकीचे निरीक्षक महोदय आहेत ते सर्व लोक 10 तारखेला त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. आचारसंहिता असेल किंवा जप्ती असेल या सगळ्याबाबत त्यांना माहिती देण्यासाठी आणि त्यांचा एक संपर्क व्हावा, समन्वय व्हावा यासाठी आपण ती सुद्धा बैठक दिनांक 10 तारखेला आयोजित केली आहे.
Bureau report, SBN Marathi, Nanded.